शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांच्या प्रचार दौऱ्यादरम्यान धामारी गाव येथे गावातील पदाधिकाऱ्यांनी वाजत गाजत त्यांचं स्वागत केलं. माता भगिनींकडून औक्षण देखील करण्यात आलंय. आढळराव यांनी श्रीराम मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेतलं. ज्येष्ठ, तरुण आणि माता भगिनींचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद यावेळी पाहायला मिळाला. यावेळी बोलताना शिवाजी आढळराव म्हणाले की आपल्या गावामध्ये पदावर नसताना मी 50 लाख रुपये दिले. बैलगाडा घाट हा बांधत असताना वेळप्रसंगी खिशातले पैसे सुद्धा टाकले आहेत. केंद्र सरकारनं 12 कोटी शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये दिले आहेत. हीच योजना पुढे सुद्धा चालू राहणार आहे. येणाऱ्या निवडणुकीनंतर आपल्या मतदारसंघातील भागामध्ये रेल्वे, हायवे आणि 12 गावांच्या पाण्याचा प्रश्न प्राधान्यानं सोडवण्यावर भर दिला जाईल. या प्रसंगी माजी आमदार प्रकाश बापू पवार, भीमाशंकर साखर कारखाना उपाध्यक्ष प्रदीप वळसे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिरूर अध्यक्ष मानसिंग पाचुंदकर तसेच महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचा आढावा आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलाय, तो पाहुयात.
आपल्या गावच्या ग्रामदैवत खंडेरायांच्या या पवित्र पुण्यभूमीमध्ये 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचा अधिकृत उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी आपल्या समोर आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद, मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. माझ्यासोबत माझे सगळे सहकारी आणि या गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की येणाऱ्या 10-12 दिवसानंतर या लोकसभेचं मतदान होणार आहे. गेले 3 महिने, 2-3 महिने ही निवडणूक खऱ्या अर्थानं गाजली शिरूर लोकसभेची. महाराष्ट्रामध्ये जरी 48 लोकसभा मतदारसंघ असले तरी बारामती आणि लोकसभा शिरूर या दोघांची जास्त चर्चा त्या ठिकाणी होते. ती चर्चा ह्यासाठी की इथं निवडून दिलेला खासदार आणि पराभूत झालेला खासदार या दोघांच्या कामाची तुलना जनता पाहते. उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या गावामध्ये मी खासदार नसताना, कुठलंही पद नसताना जवळजवळ 50 एक लाख रुपयाचा निधी आपण दिला. आता समोर किती आला ते माहिती नाही मला, पण या गावाचा माझा अधिकार आहे. या गावची लोक माझी सगळी प्रेमाची आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
अगदी बैलगाडा घाट बांधायचा असेल तर त्यावेळेला स्वतःच्या खिशातले खर्च करून सुद्धा आपण बैलगाडा घाट बांधलेला. आणि हे सगळं होत असताना इथं एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक आपल्या सगळ्यांचे महत्वाचे प्रश्न सोडण्याची निवडणूक आहे. ही केंद्राची निवडणूक असल्यामुळे आपल्याला दोन पर्यायामधून एक पर्याय निवडायचा आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये देशाचा सत्ता, देशाचा कारभार कोणाच्या हातात द्यायचा हे ठरवणाऱ्या निवडणूक आहे. मला सांगा, आपल्या समोर दोन पर्याय आहेत. गेले 10 वर्ष खऱ्या अर्थानं या देशाचा कारभार पाहणारे नरेंद्र मोदी आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधी, हे दोन जर पर्याय आपल्या समोर असले तर नक्की आपण विचार करू शकता की कोणाला मतदान करायचं. एकतर ह्या केंद्र सरकारबद्दल लोकांमध्ये गैरसमज आहे. जो तो उठतो सांगतो हे शेठजींचं सरकार आहे, उद्योगपतींचं सरकार आहे, शेतकऱ्यांना काही नाही. मी सांगेल, मला सरकारच्या योजना माहिती आहे, सरकारचं अर्थकारण माहिती आहे. या केंद्र सरकारनं गेल्या 5 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षामध्ये खऱ्या अर्थानं फक्त आणि फक्त मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचा विचार केलेला आहे. एक साधी गोष्ट तुम्हाला सांगतो, मध्यंतरी काही लोक सांगत होते की साहेबांनी 70,000 कोटी